बघा किती छान मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम तयार झाले आहेत. अगदी गुलाबजामचे जे पॅकेट आणतो आपण प्रीमिक्स, त्यावरचे जे फोटो असतात तसे तयार झाले आहेत. Hi friends, welcome to my channel Anjalis food blog. आपण आज बनवूया चितळेच्या प्रीमिक्सचे गुलाबजामुन, तेही अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी इथं चितळेचा प्रीमिक्स घेतला आहे आणि प्रीमिक्स मोजून घेत आहे, म्हणजे आपल्याला साखर आणि पाक किती करायचा त्याचा अंदाज येतो. प्रीमिक्स मी दोन वाट्या घेतला आहे. आणि त्याच वाटीने मोजून तीन वाटी पाणी घेत आहे पाक तयार करण्यासाठी. आमच्याकडे जास्त पाक खाल्ला जात नाही, जर तुमच्याकडे पाक खायला आवडत असेल तर तुम्ही एक वाटी पाणी अजून वाढवू शकता. तीन वाटी पाक पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मी अडीच वाटी साखर घालत आहे. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवलं तर अजून अर्धी वाटी साखर पण वाढवा. गॅसवर मी हे पाक तयार करायला ठेवून दिला आहे. त्यानंतर एक वाटी दूध घेतलं आहे. आपण हे प्रीमिक्स पाण्यातसुद्धा भिजवू शकतो, पण दुधामध्ये भिजवलेले प्रीमिक्सचे गुलाबजाम खूप छान होतात, सॉफ्ट होतात. प्रीमिक्समध्ये जे थोड्याफार गिठोळ्या वगैरे होतात, गाठी होतात, त्या मी हाताने मोडून घेतल्या आणि थोडं थोडं दूध घालून हे प्रीमिक्स मळून घेत आहे. एकजीव करून घ्यायचे व्यवस्थित. दोन वाटी प्रीमिक्ससाठी एक वाटी पण दूध लागत नाही, तीन चार चमचे शिल्लक राहतं. हे बघा, पीठ मळून झालं आहे आणि तीन चार चमचे दूध शिल्लक राहिलं आहे. आता हे प्रीमिक्स दहा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे गुलाबजाम खूप छान होतात, सॉफ्ट होतात अगदी आणि अजिबात क्रॅक जाणार नाही. मी दहा मिनटं झाकून ठेवले. पाक बघूया आपण. पाकामध्ये साखर थोडीशी आहे, अजून मेल्ट नाही झाली पूर्ण. याला सारखं हलवत राहायचं. साखर मेल्ट झाली, त्यानंतर मी विलायची कुटून घेतली आणि सालीसहित विलायची घातली या पाकामध्ये. आणि गुलाबजाम टाकायच्या आधी यातली साल बाहेर काढून घ्यायची. सालीमध्ये पण खूप छान स्वाद असतो विलायचीच्या, म्हणून मी सालीसहित घातली आहे. पाक तयार करून ठेवला आहे आणि आपलं प्रीमिक्सला पण दहा मिनटं झाले आहेत, कणिक पण छान भिजली आहे. मी हाताला थोडंसं तूप लावलं आणि प्रीमिक्सचा छोटासा गोळा प्लेटवर घेतला आणि राहिलेलं प्रीमिक्स झाकून ठेवलं आहे. त्याचं गुलाबजाम तयार करून घेत आहे. हे बघा, मस्त तयार झाला आहे, क्रॅक गेला नाही अजिबात. जर तुम्ही आत असे तयार करता आहेत आणि नंतर जर क्रॅक गेलं तर तुम्ही एक दोन चमचे दूध टाकून प्रीमिक्सला परत मस्त मळून घ्यायचं. थोडा तुपाचा हात लावायचा, म्हणजे प्रीमिक्सचे अजिबात क्रॅक जात नाही. ही कणिक अगदी व्यवस्थित मळून झाली होती, त्यामुळे बिलकुल क्रॅक गेले नाही या गुलाबजामला.
आणि गुलाबजामून सगळे तयार करून घ्यायचे, नंतर तळा तळायचे असं करायचं नाही. आपल्या कढईमध्ये एका वेळेस जेवढे गुलाबजाम बसतील तेवढे तयार करून घ्यायचे आणि नंतर तेवढेच तळून घ्यायचे. मी इकडं एका साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल पण खूप जास्त गरम नाही करायचं. हलकासा गोळा टाकून बघितला तेलामध्ये, तो सावकाश वर आला. अगदी त्याचा कलर नाही बदलला पाहिजे, एवढंच तेल गरम पाहिजे आपलं. आणि त्यानंतर मी तयार केलेले गुलाबजामून या तेलामध्ये घातले. तुम्ही तेलाचे जे बुडबुडे निघत आहेत त्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल की तेल किती गरम आहे. आणि खूप सावकाश हे गुलाबजाम तळून घ्यायचे, लो फ्लेमवर गॅस असून. आणि गुलाबजाम तळत असताना छोट्याशा चमच्यानी हलवत राहायचं सारखं, म्हणजे ते एकसारख्या रंगावर तळून होतात. हे बघा, मस्त असे गुलाबजाम तयार झाले आहेत, अजिबात क्रॅक न जाता. गुलाबजाम तळण्यासाठी घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर मग आतून कच्चे राहतात आणि वरूनच फक्त कलर येतो गुलाबजामला. असे गुलाबजाम तयार केल्यानंतर त्यात पाक एकदम शिरतो आणि ते क्रॅक जातात पाकामध्ये टाकल्यानंतर. पण सावकाश तळून घेतल्यानंतर त्याला क्रॅक जात नाही. तर तुम्ही बघू शकता, मी सर्व गुलाबजाम तयार करून नाही घेतलेले, थोडे थोडे तयार केले आणि मग नंतर तळत राहिले. तळून झाल्यानंतर कोमट होऊ दिले मी, लगेचच पाकामध्ये नाही घातले. तळल्या तळल्या पाकात नाही घालायचे, म्हणजे क्रॅक जातात नाही जात नाही मग अजिबात. आणि नंतर जेव्हा ड्राय वाटतं आपल्याला प्रीमिक्स, त्यावेळेस हाताला थोडंसं तूप लावून हे कणिक मळून घ्यायचं. सॉफ्ट गोळा राहिला प्रीमिक्सचा की गुलाबजाम खूप छान तयार होतात. मी एवढ्या सारणाचे जवळपास नव्वद गुलाबजाम तयार केले आणि खूप सावकाश तळले. जेवढे कढाईमध्ये बसतात तेवढेच तयार करून घ्यायचे. तेवढे कढईमध्ये काढून घेतल्यानंतर आपण जेव्हा दुसरी बॅच टाकतो त्यावेळेस अगेन तेवढेच तयार करायचे. खूप एकदम तयार करून झाकून ठेवत नाही बसायचं, म्हणजे ते ड्राय होत नाही आणि खूप छान तळ तळून होतात. हे बघा, मी आता हे घाणा काढून घेते हा गुलाबजामचा आणि त्यानंतर परत तयार केलेले गुलाबजाम मी यामध्ये घालते. अशा प्रकारे थोडे थोडे करून घ्यायचे. त्यानंतर आपला पाक जो आहे तो आता कोमट झाला होता. मी त्यातली विलायचीची जी साल होती ती काढून घेतली आणि जेवढे तयार झालेले गुलाबजाम होते तेवढे मी या पाकामध्ये घातले आहे. पाक हलका कोमट होता.
आणि गुलाबजाम पण मी तळल्या तळल्या घातले नाही, त्यामुळे अजिबात क्रॅक गेले नाही. हे बघा, गुलाबजाम तयार झाले आहेत. सर्व गुलाबजाम मी तयार करून घेतले आहेत. मस्त असे गुलाबजामुन तयार झाले आहेत. हे बघा, अगदी सॉफ्ट आहेत, बिलकुल क्रॅक गेले नाही. सर्व गुलाबजामुन सारखे झालेले आहेत. आणि जर गुलाबजामचे खरंच बेस्ट टेस्ट पाहिजे असेल तर एक दिवस आधी तयार करून ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत पाक आतपर्यंत खूप छान मुरला जातो आणि गुलाबजाम खा खूप छान टेस्टी होतात. तर एकदा मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय तेही मला सांगा. बघा, मस्त असे गुलाबजाम तयार झाले आहेत आणि खूप सॉफ्ट तयार झाले आहेत. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.